नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण बघणार आहोत आता गौरी गणपती झाले तर आता आपल्याला वेध लागलेत की नवरात्र येईल आता.
मोदक झाले.
आणि मग नवरात्र म्हणलं की पण वेगवेगळे नैवेद्याला आपण देवीला करतो, तर त्यातलाच एक प्रकार आपण अष्टमीला बरेच जण कडकणी करतात.
हो, कडक.
तर आज आपण बघणार आहोत कडकणी.
तर कडकण्याची पण वेगवेगळे प्रकार असतात, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते करायची. तर आज आपण मैदा आणि रवा हे वापरून कडकणी करूयात आणि एकदम खुसखुशीत आणि टेस्टी पण खूप होतात ती.
अच्छा, मग त्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे.
तर हां, आपल्याला
अर्धा कप दूध घेणार आहे आपण, पण ते शक्यतो निरसच म्हणजे न तापवलेलं घेतलेलं जास्त छान, कारण ते क्रीमी होतं.
हो क्रीमी होतं.
तर त्याच्यासाठी आपण अर्धा कप दूध घेतोय आणि थोडंसं कोमट करून घेऊया, म्हणजे अगदी काटा मोडतात ना तसं करून घेऊया.
होतच, म्हणजे फक्त साखर विरघळवायसाठी.
हां,
हां,
आणि त्याच्यामध्ये अर्धा कप आपण साखर घालूया, म्हणजे मग काय होतं आपल्याला अगदी कोमटच करून घ्यायचंय, त्यामुळे
फक्त. आणि पिठी साखर वापरली तरीसुद्धा चालू शकते, पटकन विरघळवायसाठी.
हम्म म्हणजे विरघळायच्या दृष्टीनं,
हो, विरघळायच्या दृष्टीने. गॅस बंद करते मी आणि आपण हे सगळं फक्त विरघळून घेऊया.
म्हणजे तेवढं जे कोमट दूध झालंय त्याच्यात साखर छान विरघळून येईल.
हो, कोमट दूध त्याच्यामध्ये हां
तर आता दूध आपलं म्हणजे साखर विरघळली आहे त्याच्यामध्ये, मग आपण आता लगेच मळायला घेऊया याचा कडकणीचा.
हो विरघळलेली आहे, साखर विरघळलेली आहे. हो, मळायला घेऊया. हो,
तर त्याच्यासाठी आपण दोन कप मैदा घेतलाय आणि अर्धा कप बारीक रवा घेतलाय
हो, हा बारीक रवा आहे.
आणि दोन टेबलस्पून हे थोडंसं कोमट करूनच तूप घेतलेलं आहे, म्हणजे आपण ते मोहन घालतोय पण अगदी गरम न करता फक्त नॉर्मल टेम्परेचरला विरघळून घेतलंय.
हो, फक्त विरघळून घेतलं.
आणि त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर चवीसाठी मीठ, कारण गोड म्हणलं की थोडंसं मिठाचं टेस्ट छान येते, त्यामुळे अगदी चिमूटभर आपण मीठ घालूया त्याच्यात.
थोडंसं मीठ आणि टेस्ट आणि चांगली आहे. तर आपण लावून घेऊया त्याला हाताने.
आणि मग आपण हे जे काही दूध आणि साखर विरघळलेलं आहे ते आपण हळूहळू घालून ते मळून घेऊया.
हे छान सगळं असं लावून घ्यायचं.
आपल्याकडे सणवारच इतके लागोपाठ असतात की आता जरा धामधूम गण गौरी गणपतीची संपतीये तोपर्यंत हे नवरात्राचं लगेच सुरू झालं.
हो, आता हे छान असं मळून झालेलं आहे. म्हणजे अगदी आपण त्याला सगळं लावून घेतलेलं आहे, मळलेलं नाही ॲक्च्युली, सगळं असं लावून झालेलं आहे. तूप आणि मीठ आणि रवा सगळा.
आणि त्याचा असं थोडासा मुटका पण होतो ना,
हो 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 मुटका. हो हो, हे असं छान असं झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं करत दूध घालूया.
एकदम न घालता आपण जसं लागेल तसं घालतो, कारण काय होतं मेजरमेंट घेताना कदाचित कदाचित कप भरून घेतला जातो मैदा, काही वेळेला एकदम सपाट घेतला जातो, तर अशा वेळेला बघत बघत घालणं हे जास्त चांगलं,
तसं हो, थोडं थोडं. हो, थोडंसं हां, कमी. हे साधारण आपलं बरोबर आहेच. थोडंसं एखादा टेबल स्पून इकडे तिकडे हा कमी जास्त होऊ शकतो
कमी जास्त होऊ शकतं. थोडंसं शंकरपाळीप्रमाणेच आहे खरं तर हे प्रमाण.
आहे. हो हो हो, फक्त शंकरपाळीत आपलं तूप जास्त असतं.
हम्म
त्याच्यामध्ये रवा आहे ना गं, त्यामुळं थोडंसं आपण मळताना थोडंसं लूज मळायला लागतं.
हं. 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 आणि दहा एक पंधरा मिनिटं रेस्ट करायला लागेल, कारण रवा असल्यामुळे तो रवा थोड्या वेळाने फुगणार ना.
कारण हां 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 म्हणजे ते छान असं फुगतो. हो, फुगतो छान. हो, दहा ते पंधरा मिनटं किंवा अर्धा तास पण ठेवलं तरी चालू शकतं हे.
हं. हं. हं.
आता बस झालेलं आहे आपल्याला आता हे. बरोबर झालेलं आहे. जर अगदी आपल्याला वाटलं थोड्या वेळाने हा तर थोडासा हात लावून आपण मळून घेऊ शकतो मग.
तर नंतर हात लावायचा का परत थोडं? थोडंसं आपलं दूध राहिलंय, साधारण दोन टेबलस्पून असेल, तर ते आपण ठेवून देऊया, कारण थोड्या वेळाने जेव्हा हे रेस्ट करणार आहे आपण पंधरा मिनिटं किंवा अर्धा तास, तर त्याच्यानंतर त्यातला रवा थोडासा फुगेल आणि मग जर आपल्याला कठीण वाटलं तर मग आपण ह्या दुधाचा आणि साखरेचा हात लावून ते मळून घेऊ शकतो छान.
हं. फुगेल आणि हो मळून घेऊ. किंवा ह्याच्या आपण खलबत्त्यातला जो भत्ता असतो ना त्यांनी कुठून घेतलं तरी चालतं किंवा फूड प्रोसेसरला जरी केलं तरीही चालू शकतं.
कुटून, हां, कुटून केलं. हं. हं.
पण आता हे छान झालेलं आहे, आपण थोडं मळून घेतलं तरी सुद्धा होईल.
हं.
आपण ह्याला रेस्ट करूयात आता. तर कॉटनचं कापड झाकून झाकून ठेवू त्याच्यावरती. म्हणजे हो
कारण का तर त्याच्यात रवा पण आहे आणि मग थोड्या वेळाने रवा जेव्हा फुगतो तेव्हा ते कोरडं पडण्याची शक्यता असते, म्हणून आपण त्याला कॉटनने झाकून ठेवूया, म्हणजे त्याला कोरडेपणा येणार नाही.
कॉटन हां झाकून.
अर्धा तास झालाय आणि आता बघूया आपण की त्याला थोडंसं दुधाचा हात लागतोय आणि मळून घेतेस का परत?
हो झालं. हात लागतोय का? हां छान हो छान. थोडंसं आता हे मळून घेते मी, एकसारखं करून घेते.
हं.
थोडासा हात लावावा लागेल मला ते, कारण तो रवा थोडासा फुगला जातो आणि मगापेक्षा हे थोडंसं असं घट्ट झालंय.
हं.
थोडंसं आपण हां एखादा चमचा हां बस अगदी एखादा चमचा लावला ना दुधाचा आणि जो आपलं उरलेलं होतं मगाशी ते थोडंसं लागलं ते.
थोडं एखादा चमचा घेऊया. हं. हं. पुन्हा असं छानसं त्याला मळून घेऊया आपण चांगलं. आता थोडं हे कर म्हणजे मळून.
आपला हा छान गोळा मळून तयार आहे.
हं.
असा थोडासा घट्टच आहे, कारण खूप पातळ नाही करायचं हे, कारण कडकणी म्हटलं की थोडीशी अशी कुरकुरीत कडक कडक खायला.
हं. आणि एकच आपल्याला चमचा आपण त्याला लावलं दूध थोडंसं.
हो हो थोडंसं लावलं आणि एकसारखं करून घेतलं हे.
हं. म्हणजे आपल्याला घट्ट जसं पुरीचं पीठ असतं की नाही घट्ट, तसंच आपल्याला त्याचं टेक्स्चर पाहिजे.
हो तसं, हो हो तसं.
गोळा करून बघूया एखादा, म्हणजे त्याला म्हणजे चिरा हा नाही पडल्या पाहिजे.
हो जरा चिरा नाही पडल्या असा की हां तो झाला म्हणायचं आता. असा छान गोळा करून घ्यायचा, पेढ्यासारखा अगदी दिसतो, त्याला चिरा वगैरे अजिबात पडलेले नाही आहेत.
हं. हं.
म्हणजे कडकणी आपली छान होणार आहे, चिरणार वगैरे काहीच नाही आहे, एकदम मस्त होतील.
चालेल, मग आपण लाटायला घेऊया आता.
तर आता लाटायला घेऊ, एकसारखे गोळे करून घेऊत आपण आणि नंतर आपण साईज त्याची एकसारखी करण्यासाठी कापून घेऊ किंवा मग अशी केली हां कशा हो हो.
हां, लाटायला घेऊया. हं. तुम्हाला मेजरमेंटचं म्हणजे कशा कडाकण्या हव्यात, पण जनरली कडाकण्या ह्या मोठ्या असतात, तर त्यामुळे जर तुमच्याकडे मेजरमेंटची एखादी वाटी असेल मोठी तर त्याने तुम्ही एकसारख्या पाडल्या तरी चालतील. तर आता आपण कडाकण्या करायला घेऊया आणि तेल पण तापत ठेवूया.
तर आपले सगळे गोळे करून तयार आहेत.
हं.
तर आता आपण लाटायला घेऊयात.
हं.
पण करताना अजून एकदा ते थोडंसं आपण एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे त्याला चिरा वगैरे जे पडतात ना ते पडत नाही आहे.
हं. करून घेऊया. हां, पडत नाही,
आणि तुम्ही जर कटरनी करणार असाल तर मग चालतंय, म्हणजे मग परत कटरनी त्याच्यात चिरा निघून जातात.
जाते, बरोबर. पण आपण हे पारंपरिक पद्धतीनंच लाटूया आणि तेल पण तापलेलं आहे.
तर आता आपण हां हो करतोय. हो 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 तापले.
आता अशी आपण पातळसर लाटून घेऊया.
सुरुवातीला जेव्हा तो गोळा लहान असतो तेव्हा तुम्ही उचललं दोन तीन वेळा तरी चालेल, पण जसजशी आपली पुरी मोठी मोठी लाटतो तसं ते उचलायला जड जातं. तर अशा वेळेला काय करायचं, फक्त लाटत राहायचं आणि एकदम तळायच्या वेळेलाच त्याला आपण उचलायचं.
आणि ह्याला आपण काही पीठ लावत नाहीये, तेल लावत नाहीये, कारण गरजही नाहीये काय लावायची, कारण पीठ लावलं तर ते सगळं तेलामध्ये पडतं ना.
हम्म. पडतं.
हम्म. आणि लाटताना थोडंसं मोठंच लाटायचं, कारण ते नंतर श्रिंक होतंय थोडं मैदा आणि रवा असल्यामुळं, तर ती मोठी लाटायची पुरी त्याची.
आता इथं तुम्हाला दिसतंय की इतकं पातळ लाटलं गेलंय की खालचा जो काही आपला पोळपाटाचा रंग आहे तो सुद्धा थोडासा दिसायला लागलाय. म्हणजे थोडक्यात काय, तर आपल्याला खूप पातळ ही लाटायची आहे आणि ती फुगू नये म्हणून जेव्हा आपल्याला फुगा पुऱ्या आपल्याला फुगाव्याशा वाटतात ना तेव्हा नेमकं आपल्याला दगा देते आणि आत्ता आपल्याला इथे पुरी फुगायला नको आहे तर ती नेमकी फुगते.
<laughs> फुगत नाहीये.
तर अशा वेळेला काय करायचं, तर आपण त्याला थोडेसे असे टोचे मारून घेऊया, म्हणजे ती पुरी फुगणार नाही.
म्हणजे डिझाईनही येते आणि फुगतही नाहीये.
<laughs> कारण हा बऱ्याच वेळेला अनुभव होतो की आहे फुगली का फुगली का, पण अशा वेळेला ती दगा देते.
हो.
पण आज आपल्याला ती फुगायला नको आहे, तर अशा वेळेला आपण त्याला आपण टोचे मारून घेऊया आणि आता ही तळून घेऊया. एरवी आपण कसं करतो की सगळ्या पुऱ्या एक पाच सहा लाटून घेतो आणि मग तळतो, पण ह्या पुऱ्यांचं मात्र असं आहे की पुरी लाटली की लगेच तळायची, कारण का तर रवा मैद्यामुळे ती आक श्रिंक होते.
हो, श्रिंक हो फार छोटी होती.
या पद्धतीनेच आपण बाकीच्या पण सगळ्या कडकण्या लाटून घेऊया.
आता ही छान अगदी गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून झाले, काठ असे छान असे खरपूस झालेले आहेत.
हम्म.
तर त्यातली झालेली आहे, हे काढते. आपल्या ह्या तीस बत्तीस एक झालेल्या आहेत आपल्या प्रमाणाच्या, आपल्या ह्या साईज प्रमाणे एवढ्या होतात.
आपल्या तीस एक हम्म. हम्म.
आणि मग मोठ्या अजून केल्या तर थोड्या कमी होतील, पण प्रमाणबद्ध असं मोठ्या हो हो काही नाही,
हम्म. आणि ह्याचं काही प्रमाण नाही किंवा छोट्या कराव्यात किंवा मोठ्या कराव्यात, पण जनरली कडाकण्या ह्या थोड्याशा मोठ्या असतात, त्यामुळे आपण साधारण ह्या साईजच्या केल्या.
मोठ्याच होतात. हां, पंचवीस तीस पर्यंत तर अगदी मोठ्या मोठ्या केल्या तर होत आहेत त्याच्या.
हम्म. तर अशा पद्धतीनं आपण छान अशा सगळ्या कडाकण्या करून घेतल्यात. तुम्ही बघू शकता त्याचा रंगसुद्धा असा छान लाईट गोल्डन कलर आलाय आणि आपल्या सगळ्या कडाकण्या आता मस्त करून झाल्यात, नैवेद्यासाठी तयार आहेत.
हो झालेल्या.
तर आज आपण मस्त अशा खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा कडाकण्या ही रेसिपी बघितली. तर तुम्ही पण नक्की करून बघा, आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.